नमस्कार, mandesh bhushan न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण जो कार्यक्रम पाहत आहात तो कार्यक्रम आहे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथील श्री स्वामी समर्थ मंदिर चावडी चौक येथील श्री जानाई देवी कलशारोहण समारंभ. श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ व उपासना मंडळ यांच्या वतीने दोन दिवस कलशारोहणाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. दोन दिवस भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. नैमित्तिक पूजा, आरती, स्वामी चरित्र पोथी पारायण, नामस्मरण, भजन तसेच दहिवडी नगरीतून गंगा कलश व नवीन कलशाची पालखीतून भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी दहिवडीसह परिसरातील असंख्य भाविक या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले होते. तसेच या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने भाविक व ग्रामस्थ सहभागी झालेले होते. कलशारोहणाचा कार्यक्रम सात फेब्रुवारी रोजी झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले होते. कलशारोहणचा समारंभ तीर्थक्षेत्र शिखर शिंगणापूर येथील मठातील मठाधिपती यांच्या हस्ते कलशारोहण करण्यात आलेले होते. आपण जो कार्यक्रम पाहत आहात तो कार्यक्रम आहे कलशारोहणाचा. कलशारोहण कळसाचे पूजन चाललेले आहे. श्री अक्कलकोट महाराज चावडी चौक मंदिरातील हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये भाविक सहभागी झालेले आहेत. गुरुलिंग स्वामी तसेच मठाधिपती शिखर शिंगणापूर असे विविध भाविक सहभागी झालेले आहेत. कलशारोहणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले होते. सर्व मूर्तींना व कलशाला रुद्राभिषेक, महापूजा, होम हवन. आपण होम हवनाचे दृश्य बघत आहात. दहिवडी परिसरातील असंख्य भाविक या कार्यक्रमाचा लाभ घेतलेला आहे. तीर्थक्षेत्र शिखर शिंगणापूर येथील मठाधिपती यांच्या हस्ते कलशारोहणचा कार्यक्रम झालेला आहे. कलशारोहणाचा कार्यक्रम मोठ्या दिमाखात साजरा होण्यासाठी श्री स्वामी समर्थ सेवेकरी उपासना मंडळचे अध्यक्ष चंद्रशेखर माने, पारायण अध्यक्ष अरुण गोसावी, कार्याध्यक्ष गुरुदिन स्वामी, सेक्रेटरी किसनराव कुलकर्णी, प्राध्यापक श्रीशैल्य स्वामी सर, दादासाहेब जगदाळे, माळवदे टेलर, पुजारी कोरे गुरुजी, सागर जाधव गुरुजी, नगरसेविका सौ नीलम अतुल जाधव, सौ शलाका सुभेदार, सौ संगीता बाळासाहेब पोळ, कल्पना घाडगे, सौ सारिका कुंभार, सौ गौरी ढगे पोलीस कॉन्स्टेबल, सौ नंदिनी जाधव, सौ शैला बोडरे, सौ अधिका जाधव, सौ अरुणा साळुंके आदी स्वामी भक्तांनी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व दिमाखात साजरा होण्यासाठी मेहनत घेतलेली आहे. कळस मंदिरातून आता शिखराकडे घेऊन जाताना आपण दृश्य बघत आहात. मठाधिपती व त्यांच्या समवेत कलश आपल्याला पाहावयास मिळत आहेत. श्री शैलेश स्वामी सर, अरुण गोसावी, गुरुलिंग स्वामी, दादासाहेब जगदाळे.